बाई कांदे लय खराब झाले, लाल कांदे ना टिकतच नाही, सगळे खराब झाले आता. खराब खराब आहे ना बाजूला काढीते, काही दुबळके काढीते बाजूला. त्याला चांगलं ऊन द्यावं लागत तेव्हा ते टिकते. असे गार गार लागत आहे. वाट टाका काय ना.
शीतल, काय करते ग बाई?
काय गाय? अगं हे पाय लाल कांदे पाय कशी त्याला पाते आली उगली बाई.
सडले ना बाय, लय सडले ग.
सडली.
अगं मी दोन चार दिवसापासून म्हणते निवडील निवडील, पण बरं झालं तो काढले.
अगं त्याला चार पाच ऊन द्यावा लागत तेव्हा ते टिकत आहे.
हा
हे बघ किती नरम झाले पाय.
आता मा माग या असं वनक मला टाइम भेटत नाही, ते निवडायचं राहू दे. आपण आहे ना दोन चार घास खाऊ आणि मग वाटलं तर परत बसू एवढे घेऊन निवडून.
अगं आई मला भूक नाही लागली, कुठं बळत जेवती?
तुला का भूक नाही लागली?
नाही लागली, मी एवढे लवकर नाही जेवत, बारा एक वाजता शिवाय.
त्याच्यामुळेच अशी झाली. कामही करावा, पोटालाही खावा टायमाच्या टायमावर. हा तरी म्हणले ही पोर ना लग्न झाल्यापासून लोकांच्या पुरी अशा माजून लट पाडल्या आणि हे चाललं सुरकटत.
आता मी पहिल्यापासून अशीच आहे ना ग बारीक.
हा शाळेत जायची तेव्हा अशी होती का तू?
शाळेत जायचे तेव्हा काही टेन्शन नव्हतं, काय नव्हतं. लग्न झाल्यावर टेन्शन, घर प्रपंच मागे लागतो.
हा
मग तुला तर चांगलं माहिती आहे ना.
टेन्शन नाही घ्यायचं कधी. दोन घास पोटाला खायचं प्यायचं, दना दना काम करायचं, काम करायचं आणि खायचंय बी तेवढंच. असं टेन्शन घेऊन काय होतं? आला बाई तो बाप.
काय करताय का?
जेवले का?
हा आता जेवण झालं.
कांदे निवडू राहिलो खराब खराब.
तो बापाचं बरं आहे, खायचं टेन्शन नाही, डरार खायचं आणि डेरीला आत पुसायची.
काय म्हणजे पोटाला खाऊ नको का मी?
ए बाय खा ना, तुम्हाला कोण नाही म्हणलं.
आणि मग मग तू म्हणते दीड लाख बुजी मस्त व्हायची, कायची काळजी नाही.
शीतल तू अजून एवढी तरुण आहे तरी तुला भूक नाही लागत.
हा हा हा
तो बापाचं एवढं वय झालंय, तीन टाइम जेवत आहे. सांग आता.
जाऊ दे आई, खाऊ दे, म्हातारी झाले आता ते.
हा
काय पाहिजे मा खाण्याजवळ आलं बा तुला लगेच.
अहो तसं नाही म्हणत ग बसा.
हा
ती मला म्हणती का मला भूक लागत नाही, तर म्हणले काला विचार करते.
जावा तुम्ही काय जेवण करू वा. बरं मी काय सांगते, मी पोस्टात चाललोय.
हा आता काय निघाल तुमचं मधीच?
अरे त्या पोस्टमध्ये फोन आला मला, काहीतरी आपले कागदपत्र आले वाटतं, मग तेवढे घेऊन येतो.
हा हा का?
हा हा
या बाई लवकर.
मग मी काय म्हणतो, तो त्या गायला चारा पाणी ना मका कापुरा ना.
हा ऐका ना, आम्हाला अजून जेवायचंय, तुम्ही जाता जाता चारा टाका आणि तशीच निघा पुढं.
काय अगं ते ऑफिस बंद होऊन जाईल, पोस्ट पण येडला नाही जरा, तो निघून जातो निघून.
अहो पाच पर्यंत पोस्ट चालू राहते.
खेड्यावर नाही चालत. हा दोन तास ड्युटी करते निघून जाते ती. हा काय येडे म्हणजे काय सांगेल तेवढं कर गाड्या.
बाई तुम्ही तर मला जशी येडेच समजा, त्या मला काही कळतच नाही. वा टाका वा, आम्हाला जेवायचंय फ्री.
मी नाही टाकणार, मला टाइम झालाय.
ए चाल शीतल उठ.
हा मी चाललो.
का कामाच्या नावाने ना पत्ता नुसतं तोंड करीत ये माणूस बाई.
ह्या तायडीने एक टोपी कुठं ठेवली काय माहिती. तायडे, ए तायडे,
काय रे?
माझी टोपी कुठे आहे?
आता तुझी टोपी काय माहिती मला.
हे तायडे, एक तर तो हप्ता झाला आलीस, जशी आलीस तशी सगळ्यांचे कपडे कोण धुतय?
हा अरे मीच धुते, पण मग ठेवली होती तिथं, पाहायची ना व्यवस्थित.
तिथं नाही ना टोपी. एक तर दुटी जायला उशीर झालाय बघ.
तू तू पोलीस झालाय बाबा, माझ्या उपकाराला झालाय पोलीस.
ती टोपी बघून दे मला पहिली.
आता कुठं पाहू, तू शोध ना, मला काम पडलंय.
हा ती काम राहू दे, मला उशीर झालाय तर साहेब ओरडल मला, लवकर टोपी आणून दे.
थांब.
एक तायडे आहे ना लय आळशी बाबा. आता तिकडं ठेवली म्हणले आणि ही इकडं कुठं चालली काय? या तायडीचं एक आहे ना डोकं जाग्यावर नाही बहुतेक. ही आई पण कुठे गेली?
अरे इकडं पण नाही, तू ती तुझ्या तुझ्या रूम मध्ये नीट पाय ना.
ए, अगं तायडे बघून दे.
आता ती टोपी मला काय माहिती?
या आई तू काय करते इकडे ये लवकर. आली का?
हे पोर काल वरडत आहे रे? काय रे?
अरे माझी टोपी कुठं आहे?
अरे काला एवढा गागाट करतो आहे ना, मी ठेवली इस्तारी करून.
हा मान लवकर.
पाहिलं ना आईने ठेवली, मला कस काय सापडलं रे?
अगं पण तायडे कपडे काढतो कोण? तूच काढती ना?
अरे मी काढते, पण मग मी घरात काही एकटी का? सतरा हात लागत आहे ना.
हा दे इकडे टोपी.
तुला तो वस्तू सांभाळता येत नाही का?
आता घरात ना काय मी सगळे सांभाळत बसायचं का?
सगळं आम्ही हातात द्यायचं तो. हा
मग दिलं तर काय झालं?
आरामात उठतो आणि ड्युटीला जातो, हे आणून द्या ते आणून द्या.
त्याने अख्खं घर डोका घेतलं इतक्याच्या इतक्यात.
तुला वरडत होता ना, मी ऐकलं ना घरात.
हा मी पाहिजे काम करायला चालले आठ दिवसापासून.
हा
म्हणजे ती आली तशी तिला घडीभर बसून नाही देत.
अरे मी कधी त्रास देतो का सांग बरं?
अरे तरी आल्यापासून तिने ना तो हे सगळे ड्युटीचे कपडे बिपडे आकडे धुवून इस्तारी मारून मस्त कपाटात ठेवले आखीच्या आखी.
हा मग बाई नाही काय उपकार करते होय तेव्हा?
पाहिलं का?
तू जाय आता, जातो का? हा निघ तू, आ जाय.
नाही मी चाललोच आहे, मला एकतर उशीरच झालाय.
ए चाल ग.
हो नमस्कार.
हो नमस्कार नमस्कार.
हा, काय देवासारखी गाठ झाली राव.
कुठे चालले?
तुमच्याच घरी चाललो होतो.
काय हो?
अहो पत्रिका वाटू राहिलो ना मी आठ दिवसापासून.
पत्रिका कोणाच्या?
मुलीचं लग्न आहे ना.
हा पण मुलीचं लग्न आहे, जमावलं तुम्ही, पण मला काही कळवलं नाही काही नाही.
हां हां. अहो काय बाबूराव, ह्या बाय कळवायचं आणि बोला चालीन सुपरीन त्या झंझटीच ठेवल्या नाही. वन डे कार्यक्रम आहे.
हा का? अरे वा.
जमलं डायरेक्ट पत्रिका छापल्या आणि आठ दिवसापासून पत्रिका वाटू राहिलो.
हम्म.
आणि यायचं लग्नाला बरं का सगळ्यांनी.
हो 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 हो. अं, किती तारीख धरली?
एकतीस तारखेला आहे ना.
एकतीस अं, तीन का?
हा हा.
आणि नवरदेव कुठला आहे?
धारणगावचं.
धारणगाव आपल्या निफाडमधलेच का?
हा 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 हा.
असं असं. काही काही कामाला आहे का पोरगा?
चांगलं आहे. मग चार्टर्ड अकाउंटंट आहे ना.
हा
Chartered accountant, C A.
charter आता जवायला तर पगार दाबून असेल.
प्रश्नच नाही, लाखो रुपये महिना कमावतात ते.
हा ना?
हा पण तू काय केलं?
मग काम झालं बरं का मग.
तू तर बारावी झाली तुझी मुलगी, आणि उरकून टाकलं.
काय मग मला काय बोल, मी काय झालं, मी पोरगा पाहिला चांगला, पण घरी झाले चांगले त्याचं.
हा हा चांगलं आहे ना?
हा.
अरे आपलं सुद्धा लई सोन्याहून पिवळं झालं. असं जावई स्मार्ट आहे, काय सांगावं आता. तू लग्नात आलो बघशीलच.
बरं बघल बघल चाल जे मला ना विसरू राहिलाय ज्या लोक मला ना.
हा
राम राम. हा राम राम.
या लग्नाला.
येऊ मग.
ओके.
माणसाकरता माणूस सुद्धा दिसत नाही. एक बाई दिसना का एक माणूस दिसना इथं. मेवना आहे का नो? मेवणे बा
दाजी कसं काय हो?
एकदम मजेत. कुठं निघाले?
आता दुटीवर.
ड्युटीवर?
ह
बरे बरे.
हाय ना मग दाजी आता दोन चार दिवस
दोन चार दिवस थांबलो असतो, पण मग आता तुमची बहीण इथं हप्त्यापासून येऊन बसली तुमच्या ग, तिला घेऊन जायचंय बा, घरी काम आहे ना.
थांबले असते दोन चार दिवस तर बरं झालं असतं ना.
नाही बा, कसं आहे घरी कामं राहत्यात, तुम्हाला चांगलं माहिती आहे घरचा राडा किती आहे.
तुम्ही एक दाजी आहे ना, हे बघा तुम्हाला किती जरी सांगितलं ना, किती वेळा बोललो असेल मी दाजी राहा या, एक तर मला दुटीमुळे तुमच्याकडे यायला भेटत नाही, पण कमसे कम तुम्ही येताय तर राहत जा ना जरा.
तुम्हाला म्हणजे सुट्ट्या देतीच नाही का तुमचे साहेब?
हो कशाच घरात झोपलो ना तरी आम्हाला फोन करतात, या इकडं, इकडं बंदोबस्तला जायचंय, तिकडं मर्डर झालाय, तिकडं दरोडा पडलाय.
हा
हां मग आमच्या मागं हेच आहे बघा.
हा का? बरे बरे.
तुमचं आहे ना व्यवस्थित दाजी?
हा माझं एकदम व्यवस्थित आहे ना.
हां मा व्यवस्थित असलं ना म्हणजे तीच चांगलं आहे हो.
हा खाऊन पिऊन एकदम सुखी आहे, काही टेन्शन नाही.
बरं बरं मग जा घरी, तायडी आहे बरं का घरी.
हा हा बर बर.
हां येऊ का मी?
हा
आई गेली मक्का कापायला वावरामध्ये, दादा गेले पोस्टात, अजून येईना. तो गंगाराम पण गेलाय ड्युटीवर. मला कर्माने घर निसा खायला उठले. काम आवरलं, एवढा वाट्टा झाडायचाच राहिला होता.
मस्त चालली जाडजूड. हा
काय हो, आले का तुम्ही?
मग
गाडी कुठे?
गाडी विकून टाकली ना.
का बरं?
आता ती सारखीच तिचा काहीतरी खोळमा होत राहायचा, मग म्हटलं एकदाची विकून टाकू.
बरं या ना इकडं वरती या.
बस होतो ना इथं,
ये इकडे चटई टाकी ते.
इकडंच आणबा चटई. घरचे कुठे गेले?
घरचे गेले, कोणी रानात गेलंय, कोणी ड्युटीवर गेलंय. बसा.
तो भाऊ भेटला ना रस्त्यात मला.
भेटला का तो?
हा गंगाराम भेटला मला, म्हणे दोन चार दिवस राहा दाजी.
आताच गेला ना. पाणी बिणी आणू का तुम्हाला?
हा मग आता हे काय विचारायची गोष्ट आहे का आता ही?
बसा आणते.
हप्त्यापासून येऊन बसली बाई इकडं.
इकडं लयच करामले वाटतं तुला.
हा.
हप्त्यापासून येऊन बसली इकडं.
हा.
मला काय म्हणले, लगेच जाते आणि लगेच येते म्हणे.
आई दादा ते म्हणा तू गेली का लवकर येत नाही ना, मग थांब आठवडाभर असं.
मग या निदान एखादा फोन करायचा.
हा माझा फोन खराब झालाय माहिती ना.
झाला खराब?
हा.
आता भर आता बॅग, मी तुला घ्यायला आलोय, चल आता घरी. तोर हा
नाही हो म- नाही माझे दादा पोस्टात गेले.
हा
माझी आई ना मका कापाय गेली वावरात.
हा.
त्यांना विचारल्याशिवाय नाही, त्यांच्याशी बोला तुम्ही.
अगं त्यांना काय विचारायचं?
अहो माझे आई बाप आहे ते.
आणि मी कोण आहे तुझा?
पण तुमच्या आधी माझे आई बाप मला महत्वाचे ना.
आई बाप ते लग्नाच्या आधी राहत्या.
असं थोडी. माझ्या आई बापाला विचारलं शिव मी कसं काय येऊ इथून, मला बोलतील ना ते. अचानक कसं काय गेली, विचारलं नाही काय नाही, घरी कोणीच नाही, एक तर मी एकटीच आहे. ह्या घराला कोण राखण थांबल, ते गेले जिकडं तिकडं.
हप्त्यापासून आली पण चांगली उजाळली बरं का तू.
अहो मग माहेर कशाला म्हणता?
कशाला?
मग आई बाप आहे, मला उन्हात जाऊ देते नाही, घरातल्या घरातच बसून राहते.
तिकडं आल्यावरच नुसती काळवंड ती बा तू, नुसती अशी काळ्या ढ्याक नाही वाणी दिसती बा तू.
मग अहो तुमच्या घरचे मला सारखं उभं ना उभं कामाला झोपेल राहतय, बसून देते नाही पाच दहा मिनिटं, मग मी तिकडं काळी होईल नाही का काय.
मग आता काम केल्याशिवाय पर्याय का आता? हा
हाय पण एवढं राहतं का? माझे आई बापा मी आता आठवड्यापासून आले तर घरातल्या घरातच आहे, उन्हात जाऊन सुद्धा देते नाही, त्यांचे तेच गेले वावरात तिकडं तिकडं, मला नेते सुद्धा नाही, म्हणून मी उजाळले.
तुझ्या वावरात जायला ना?
हा इथं खालच्या वावरात आहे ना मका कापू राहिली.
बरं मी जातो तुझ्या इकडं, तिला सांगतो मी.
हा.
हा
हा आई संग बोलून घ्या, काय म्हणते काय नाही बा.
काय म्हणती म्हणजे सांगतो सासूबाईला बायकोला घेऊन जातो म्हणून. हा येऊ का?
हा.
आवरून ठेवतो वर तुझं काय ते.
तुम्ही जाऊन तर या.
हा आलो लगेच मी.
बाई आता एवढं राहिले झाडायचं थोडं झाडून घेते.
बाई हा इळा ना पार बोथडून गेलाय, धारच नाही या माणसाचं ना लक्षच नाही. यांना म्हणले त्या गुरुवारच्या बाजारातून या इळ्यांना धार लावून आणावं, पण काच उठले का चालले गावात बॉम्बा मारीत. लय वाळली मकाय बी. यांना म्हणले पाणी भरा, तर पाणी भरलं नाही.
काय चाललंय मामी? मामी लईच कामात मग्न झाल्या.
जावाय बापू कवा आले तुम्ही?
आता पाच मिनिटं झाले ना.
हा का?
हा
मग घरी जायचं ना, इकडं काला आले?
घरीच गेलो होतो.
हा
तुमची पोर म्हणे दादा गेले म्हणे पोस्टात,
हा शीतल आहे ना घरीच.
आई गेली म्हणे मका कापायला, मग आलो वावरात.
हा ती मका म्हणले थोडी जनावरांना कापावा, तुमचे मामाही घरी नाही आहे, म्हणले मग घरीच बसायचं तर चालेल, थोडीशी मका तरी कापावा.
हा हा बाकी बरं आहे ना तुमचं?
हा आमचं बरं आहे. अं, येईन बाई कशा आहे आमच्या?
हा बरी आई, बरी ना.
बरं आहे ना?
हा मग
हा हात आता दुखत नाही ना?
नाही, हात आहे ना मोडला होता ना, तर ते हाड वैद्याकडे गेली होती आई.
हा हा हा
डॉक्टरनी सत्तर हजार रुपये सांगितले होते दवाखान्यात.
हा
मग आता एवढे पैसे कुठून आणणार आहे?
हा
आई म्हणे भाऊ हाड वैद्याकडे जाऊ म्हणे.
हम्म, हम्म.
मग ते हाड वैद्याकडे गेले, हजार रुपया हजार रुपयाचं प्लास्टर केलं.
हा का?
हा तीनदा बोलावलं होतं.
हा हा
मग आता हाड बसले मस्त आहे आता आई.
हा हा तेच मागं फोन केला ना, त्या म्हणाले दुखतोय थंडी गारठ्याचे हात.
तुम्ही तर भेटायला आले नाही.
अहो तुम्हाला सांगते जावाई, या कामाच्या याच्यात मला गडीची सवड होईना. सारखं उठलं का मकान कांदे काढायला आले, तिकडं उसाला पाणी भर, इकडं सारखे कामं चालू राहत्या. तुम्हाला तर माहिती आहे तुमचे मामा काय एवढं काम करती नाही, त्यांना होत नाही आता.
हा बरोबर आहे, आता वयामानानं होतच आहे.
हा सगळा लोड मावच.
किती जनावरं घेतले आता?
आता आहे ना मस्त पाच गाई आहे.
दुधाचे आहे का?
हा तीन म्हशी आहे,
हा मस्त चांगलं आहे मग काय.
दोन चार शेळ्या आहे.
आम्हालाही घ्यायची गाय एखादी दुधाला. ते सारखंच ते पिशीचं दूध आणू आणू आहे ना, पार काटाळा आलाय ते दुधाचा वास यायला येतो बा.
हा हा हा. हॅलो कुठं आहे हो तुम्ही? अहो पाहुणा आलाय. हा रस्त्याने का? या लवकर. बरं बरं येऊ राहिले तुमचे मामा.
थोडं कापू लागू का मग मी?
नाही नका, <clears throat> चला घरी चला, चहा पाणी द्या.
हा अहो थोडं काप कापू लागलो असतो ना मी.
नका नका, नाही नाही नका नका, चला.
एवढ्याने काय व्हायचं त्या जनावरायला? हा द्या इकडे माक.
हा नाही नाही, अहो राहू द्या, जावई बापू नका.
मामी तुम्ही राहू द्या बा. अहो मामी राहू द्या.
अहो मला सवय कामाची, द्या ना.
नाही नाही चला
अहो कोणी पाहिलं तर म्हणशील जावयांना काम करायला लावलं, आले आले द्या इकडे.
मर घ्या मग.
हा मग कसं आहे, मला काय नाही, मला रोजची ना रानची सवय पडून जायले, याच्यापेक्षा मोठे मोठे भारे वाहते मी.
बरं आहे बरं आहे.
सगळ्याच लय ऊन झालं, जाऊन काही उपयोग झाला नाही. मी नेमका वार पाहिला नाही. आय काय खरं नाही. रामकृष्ण हरे रामकृष्ण. शीतल, अगं पाणी आण.
आले. हा दादा.
रामकृष्ण हरे. लय ऊन झालं, काय पाय दुखरायला लागले ना.
बरं का शीतल, तुझ्या फोन आलता मला, मी रात्री चाललो ना त्यावेळेस फोन आला का म्हणा जावई आले म्हणा आणि लवकर या म्हणा.
हा. हम्म. आले ना ते.
कवा शिकाल ते?
आता पंधरा वीस मिनिटं झाले. मला म्हणे चल तयारी कर म्हणले, जा- माझ्या आई बापाला विचारून घ्या मग येते म्हणलं.
तू असे म्हणले का?
हम्म. म्हणून मी आई का पाठवलं, आई मग कापू राहिली ना, मग ती तिकडंच गेली.
हा हा हा. तेव्हा ते आले पाहुणं ते, तर तुझा बरं सरबत बनव बरं.
हम्म हा. आओ दादा, पण लिंब नाही आपल्या घरात.
म्हणजे नाही बस का आणले होते बाजारातून आणले होते बरं.
हा ना, संपले ना, दहा रुपयाचे दोनच लिंब याते आणि संपले. किती लिंब होते.
बरं गागू नको, पाहुणं आले गपचूप. राम राम.
राम राम.
बस. बरं मी काय शीतल, बल्ले पण असेल तर चहा ठेवता ना पाहुण्याला.
काय? बर. हा
श, पाणी आण ग बाई थोडं,
हा आहे, आहे.
लय ऊन लागत बाई, लय ऊन होत.
तुमचं
आमच्या आमच्याकडे एवढं ऊन नाही पण बरं का.
नाही आमच्याकडे काय झालं रे, दोन चार लवून पडायला लागलो.
हा तुमच्याकडं पाऊसही नाही झाला यंदा.
हम्म.
आमच्या इकडं मरणाचा पाऊस.
आणि तुमच्या गोते होते ते डोंगराळ भाग आहे तुमचा, ते डोंगर पवन चक्की आणि ते ना तुम्हाला काय
हा
ए शीतल, अगं चहा ठेव ना जरासं पाहुण्याला.
काय गं आई? बर.
चांगला बरोबर जरा.
ए नाही तर ऐक ना,
काय रसना रसना आहे ना पाय बरं
हा गरमाट लय होत आहे, पाहुणा उन्हातूनच आलाय. ते रसण्याचं पाकिट आहे पाय तिथं मांडणी, मस्त रसना बनव.
फ्रीजमध्ये असेल, फ्रीजमध्ये.
हा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं का?
हा हा मी रात्री ठेवलं फ्रीजमध्ये.
बाय तुमचं लय बारीक लक्ष राहते.
अहो नसतंही केलं तरी चाललं असतं, एवढं काय.
नाही हो जावई, बिगर चहा पाणी जात असत्या का?
हा
तसं पाहायला गेलं तुम्हाला आज मटण करून खायला आणायला लागत होतं.
हा
नाही मी ते सोडलं ना, दोन महिने झाले मला.
कवा पाय ग पाहुणा पाय.
हा सोडलं का?
हा दोन महिने झाले.
बरं झालं, काय खाते ती सारखं.
पण आता आपली पोर खाती ना ग.
हा ती खाती खाईल ना मग कधी मधी ती बी आणतील ना ते.
ते आमच्या इथे आहे ना एक जण आहे ना, त्याच्या आहे ना घशामध्ये हाडूक अडकलं.
हडूक ये बा,
हा मग त्या माणसाला आहे ना काही श्वासच घेता येईना.
अरे बापरे,
तो माणूस गेला ना जागेवर.
जागो गेला.
हा मग मी तसं आहे ना सोडूनच दिलं.
मग तुम्ही त्या घाबरल्यामुळं मग मटण खायचंच बंद केलं बा.
अहो मग दिलं ना सोडून.
अहो पण खातर हाडूक कळत आहे ना हो,
अहो एवढं मोठं हाडू का अडकल्यावर तो जगल का मग?
सांगा ना.
तुम्हाला सांगते आता माग ते बॉम्बलाचा एवढा एवढा काटा माग घशात अडकला होता नाही का? हा तुम्ही मला पटक्यान नेलं दवाखान्यात, पटक्यान त्या डॉक्टरनी गोळी दिली, सटाकला खाली.
हा
हा
पण मी किती किती हाडकं फोडतो पाय बरं, कधी अटकलं का मावाला?
तुम्ही मस्त खाताय, तुम्हाला काय नाही होत रोग.
बाकी तुमचं व्यवस्थित आहे ना?
हा आमची व्यवस्थित, आमचे नाही काही प्रॉब्लेम. आमची शेतीवाडी व्यवस्थित, कांदे बिंदे ओपले आता मस्त मस्त मजात. आता काय चारा पाणी करायचा जनावराला, म्हशी गाई दूध पिळायचे, दूध डेअरीला घालायचं.
किती पैसे झाले यंदा कांद्याचे?
कांदे झाले चार एक लाख रुपये झाले.
हा बरे झाले मग.
हा म्हणता बरे झाले, बाजारही नव्हते तरी हो.
आम्हाला लावायचे ते यंदा कांदे, पण घरचे नाही म्हणले, दिला ऊस लावून.
हां हा बरोबर. हा करायला कोण नाही तुमच्या काय?
अहो आता ती तुमची पोर एक दिवसाच्या बोलीवर आली होती इकडं, हप्ताभर राहिली. तिला म्हणलं चाल बा आवर तुझी बॅग भर निघू आपण. ती म्हणती आई दादाला येऊ द्या म्हणे.
ती काय घरी ठेवायची वस्तू नाही आहे, आमच्या काळजाचा तुकडा येतो.
आज आम्ही दहा पाच लाख रुपये खर्च करून तुमच्या संग लग्न लावून दिलंय.
हा
म्हणा असं हाजीगाजी लग्न केलं तुमचं का?
हा केलं
हा
हां, बरोबर आहे ना?
ना, आम्ही कुठं नाही म्हणलो. हा
आणि
आम्ही कुठं कमी पडलो का?
नाही बुवा, तुम्हाला कोणी काही म्हणलं का?
आणि मग हा
पण आमच्या पुरीचं मन नाराज झालं जास्त.
हा ते कस काय?
तुमचं आम्ही हाजीगाजी लग्न केलं, सगळं केलं. लग्न झाल्यावर दोन तीन महिने तुम्ही कामाला गेले, हां, आणि नंतर तुम्ही काम सोडून दिलं, तर परत नंतर कामावर जायचं नावच घ्याय ना. हां, मग मा पुरीला तुम्ही रोजंदारीला पाठवायला लागले. हां,
अहो कामाला जायचं तिथे ना मरणाचं काम राहतंय, ते काय माझ्याने जापानच ते काम.
मग तुम्हाला नेमकं जपत काय मग?
अहो मला आहे ना जड कामं होती नाही हो.
अहो जावाई, तुम्ही चांगल्या कामाला आहे, चांगल्या कंपनीत आहे, म्हणून आम्ही पाच दहा लाख रुपये आमच्या पोरीला खर्च केला.
हा केले ना तुम्ही, केले ना.
हा एवढं आजी गाजी लग्न केलं. हा आमची पोर एवढी सोन्यासारखी तुमच्या पदरात दिली.
हा केलं ना.
हा आणि तुम्ही तीन महिने झाले नाही तर तसे तुम्ही घरात बसले, आज वर्ष होत आले. हा विचार करा ना मग.
हं?
मी ना दुसरी कंपनीमध्ये काम पाहू राहिलोय, तुम्ही ना काळजी करू त्याची.
अहो मग वर्षापासून पाहत्या काय जावं असं राहत्या कुठं?
अहो कुठं वर्ष झालं, सात महिने झाले तसा घरी मी.
हं? मग मग सात महिने सोपे राहिले काय? हं?
अहो सात म्हणजे तुम्ही काय बोला त्या जावाई?
साय
हा इडं एक दिवस पोटच्या पोरांनी तांब्या नाही उचलला तरी माणूस त्याला खाते.
दात मानगटे खाते माणूस.
हा
अहो नसलं काम तर घरची आहे ना जमीन, ऊस लावेले मस्त. हा काय?
हे बघा जावं, तुम्हाला एक सांगू का, महापुरीला मी सांगेल होतं, तुम्हाला सांगेल होतं, कमाई पोर वावरात येणार नाही.
हा तुम्ही सांगेल होतं, पण मग आता घरची का, आता घरची जमीन आहे, काम केल्याने काय मरणार आहे का माणूस?
हा, अहो माय आपली पोर किती गोरी पान होती.
अहो इडवती तेव्हा तिला दारचं ऊन माहीत नव्हतं.
हा,
अशी आम्ही कसं दोघं जण गोरे पाने, तशी ती आमच्यावर जायले गोरी पान होती, तिकडं गेली आली तेव्हा पाहिली तर जशी कोळशातून काढली. हा
अहो तसं काय नाही मामी, तुम्हाला सांगू का खरं कारण?
तसं काय कोळशाच्या कंपनीतच आहे.
नाही हो मामा ऐकून घ्या, तुमची पोर काळी कस काय पडली आमच्या इकडे येऊन ते तुम्हाला सांगतो आता.
हा.
अहो ती गोरी पान पोर आहे म्हणूनच मी केली, पण जेव्हा ती लग्न करून नेली ना दोन तीन महिन्यातच ती अशी काळवांडायला लागली.
हा. हा. का बरं?
का बरं म्हणजे ती साबणच लावेना अशी अंगाला.
मग तिला साप ॲलर्जी आहे अहो.
का काय बोला त्या जावाई बापू.
अहो मामी खरंच ना ती साबणच लावित नाही.
हा का हो? लग्न झाल्याच्या नंतर महिन्यानी यांनी आपल्याला आंबा रसाला बोलावलं होतं.
हो, पांडव पा मग ते मांडव परत नेला.
हा त्या टा हा त्या टायमाला मी गेली बाई तोंडात पाय धुवाला.
हा,
अहो यांच्या आईन हे एवढे चिगाटे पाहते तर बाथरूम मध्ये साबणाचा आहे बाई एवढाच तुकडा, म्हणजे हे साबण सुद्धा आणती नाही घरात.
बारीक नाही एवढा एवढा.
अहो मामी तसं काय नाही, आमच्या घरामध्ये एक खटी किराणा भरितो.
हा
आता नेमके तुम्ही आले त्यावेळेस साबण संपेला असल.
पोरमाय आल्यावर डासा डासा रड, मला डोक्याला तेल नाही मम्मी, मला साबण नाही, मला पायाला चप्पल नाही. हा काय तुम्ही तिची अवस्था केली.
अरे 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 लय लय तुमची पोर लय खोटी वागली मग.
अहो बांगड्या नाही आताच.
अहो ती तिला बांगड्या भर म्हणतोय मी, माझ्याही तिला किती वेळा म्हणली बांगड्या भर, ती म्हणती नको म्हणे, मला आवडत नाही म्हणे.
आणि काय इडं येऊन मोठे की सांगा ते आमचा एवढा ऊस आहे ना, आमची एवढी जमीन आहे.
मग आहेच ना, आहेच ना मग ऊस आहे ना मामी, असं काय मग?
हा
हं?
आठ महिने झाले माणूस घरात बसेले. हा तुम्हाला काय वाटाय पाहिजे ना जावाई.
अहो टेन्शन वाढ राहील आम्हाला.
अहो काय टेन्शन वाढ, तुमची पोर का उपाशी का?
काय आम्ही काय पाहून दिलं आणि काय झालं आता माहिती का?
अहो
ओ तुम्हाला एकच सांगते, अबे त्यांना काही बोलू नका, पुरीला पाठवायचं नाही आपल्या.
हो मामी असं काय म्हणते, मला
जाऊ दे.
नाही नका.
नाही
तिच्याशिवाय करमत सुद्धा नाही.
हा
नाही नाही पाठवायचीच नाही, जाऊ दे.
अहो माझ्या आईचं आता तिला काम होत नाही माझ्या आईला, असं काय करत्या तुम्ही?
मग त्या आम्ही काय तुमच्या आईचे काम करायसाठी पाठवले काय तिकडं?
काय मी तेच म्हणलं, माय बायको अशी कस काय म्हणली, तिला म्हणलं कपडे भरत, ती म्हणती माझ्या आई बापाला विचारा. हा म्हणजे तुमचं काहीतरी संगनमत झालं बा.
बाई माझं सोन्यासारखं लेकरू आल्या आल्या गळ्यात पडलं, ढसा ढसा रडायला लागली ना. हा पार मला तिने सगळं सांगितलं. हा तरी मी एक शब्दाने तुम्हाला फोन नाही केला, म्हणले नाही पाहुणा जावा स्वतःच्या पायाने येईल ना तेव्हा पाहुण्याला विचारेल मी. हा
मी तेच म्हणलं ही का फोन करीना बा मला,
तुम्ही त्रास यायला दिला हो पुरीला मावाले.
कसं काय?
अहो महापुरीनं सगळं सांगितलंय. अहो तुम्ही मित्र काय आणत्या घरी, काय पार्ट्या करायला लावत्या, काय हे कर ते कर तिला सांगा त्या. हा
अहो मित्र माय लय जीवाचे आहे ना.
आणि तिला हातपाय दाबायला लावत्या, हे करायला लावत्या, नेहमी नेहमी रात्रपर्यंत जा अं, जागृत करायला लावत्या.
मग आता हातपाय चावल्यावर आता तुमची बायको तुम्हाला तुमच्या हातपाय दाबून देत नाही का?
हा अहो पण तुम्ही आता जर सात महिन्यापासून तुम्ही जर कामाला नाही आहे, मग तुमचे हातपाय दुखायचे कारण काय?
मग आता काय असेल ते असेल, मग आता दवाखान्यात जाऊन चेकअप करायला लागेल मला.
हा काय तू सांग शांती.
अहो त्या दिवशी मला ती म्हण अगं मम्मी मला सारखं दोन दोन वाजेपर्यंत झोप नाही, डोक्याला तेलाची मालिश करून दे रे, आमकं दे रे. म्हणजे हे कुठं पद्धत आहे का जावाई?
हा
लग्न झालं तसं मी कधी तुमचे पाय दाबले, कधी तुमच्या डोक्याला तेल लावलं?
नाही अजून नाही पण कधीच नाही.
हा
अहो मग काय आता तुमच्या पोरीला तुम्ही तुमच्या इथं ठेवणार आहे का?
हे बघा मला काय एकच मुलगा आणि एकच मुलगी आहे. मला सहा बिघ क्षेत्र आहे भाऊ जावाय बापू. आणि ते काय बा तुमच्याकडे पाठवणार आणि तुमच्याकडे जायचे निघाल आणि बाबाय मला एकच मुलगी आहे, ते काय मला जड होणार नाही. मी तिला ते पोराला तीन बिघे देऊन टाकील आणि तीन बिघे शेती त्याला तिला देऊन टाकील.
मी नऊ महिना वज वागवेले, ती मला पोटात जड झाली नाही तर ती काही ताटात जड नाही होणार. मला काही दहा पोरं नाहीये, जसं मा पोर आहे ना तसं आम्ही तिला पोरच समजतो.
अहो मग आम्ही पण तुमच्या पोरीचे दिवस तुमच्या इथं जाणार आहे का ते सांगा तुम्ही.
हा हा नाही नाही पण या असं तिच्या भोवती रडगारण असल, आज ती दुःखी राहिली तर आम्ही दुःखी राहतोय.
मग
हा तर मग काय उपयोग आहे, असून नसल्यासारखंच झालं ना ते. हा
बरं तिला काही बाहेर कुठं कामाला पाठवणार नाही तुम्ही, द्या पाठवून बा माझ्या संग.
अहो पोरीला फोन सुद्धा करून देते नाही हो.
अहो फोनला मग आता नाही नाही ऐका, फोनचा दर महिन्याला रिचार्ज मारायला लागतो, काही सोपं आहे का?
आई बापा येईल आपल्याला.
अडीचशे आणि तीनशे रुपये रिचार्ज झालाय.
म्हणजे तुम्ही रिचार्जमुळं पुरीला फोन करून देती नाही? हा काय बोला त्या जावई, आम्हाला निर बातमी नको का घ्यायला तिची?
नाही ना.
असं चिकट जावाय कुठंच पाहिलं नाही मी.
अहो जाऊन पा, तुमच्यापेक्षा गरीब गरीब लोक एवढले मोठे मोठे फोन आहे त्यांच्याक, काय बोला त्या तुम्ही.
मामा मामी तुम्ही दोघंही ना संगनमताने ना माझ्याशी बोलू राहिले. मला असं वाटत आहे तुम्हाला आहे ना तुमची पोर नांदवायचीच नाही.
नाही भाऊ, आम्हाला नांदवायचीच नाही आता, ठरवून टाकले. जाऊ दे मग, महापुरीला सुख नाही तो काय नांदी तो. हा हा
मग तेच ना. हं? नाही नाही कोणच्या काय आईबापांना वाटत नाही बरं का जावई बापू का आपली पोर जवळ राहावा.
पोर जवळ ठेवा म्हणून. हा
हे बाय, पण ती तिकडे आनंदात असली ना तर आम्ही इकडे आनंदात राहतो.
हा
पण तिचं जेव्हा आम्ही चेहरा पाहिले ना आल्यावर, मी त्याच दिवशी तिला म्हणले बाई तू घाबरू नको, तुला आता पाठवीतच नाही मी.
हा जर तुमचं जर राड गाड का ते चालू आहे.
हा या बा मस्त आमची शेती आहे, जसं मा गंगारामला देईल ना तसं तिलाही देईल थोडीशी, तो ते आमचा मुलगाच आहे.
हा
तुमची काही इच्छा दिसत नाही तिला पाठवायची.
नाही तुम्ही जाऊ शकता जावाई.
आता मला काही थांबायची इच्छा व्हाय ना आता इथं.
नाही नका थांबू नका आता.
तुम्ही आता एवढं बोलले,
नाही तुम्हाला आम्ही वाईट नाही बोललो काही, कारण मग आम्ही जावायच्या नात्यानेच बोललो, तुम्हाला समजून सांगितलं.
एवढं बोलणं तुम्ही कोणाचं ऐकूनही कधी घेतलं नाही बा.
उलट तुमच्या काय चुका झाल्या तेच आम्ही सांगितले तुम्हाला, आमच्या पूर्वी सांगितलं तेच, बरोबर की नाही?
हा आम्ही कुठं वाईट काय बोल.
तुम्हाला काय अशा गाळ्या दिल्या का काही, तुम्हाला वाईट वाट वाटून घेऊ नका, बरोबर की नाही?
हा तेच ना मग.
तुम्ही ना तुमच्या पोरीला सांभाळा बर का.
हं. हा सांभाळू ना मग.
येऊ का?
हा या.
या बाय जावाय बापू, तुम्ही जावा चांगले कामधंदा करशाल ना, व्यवस्थित ये राहशाल ना, तेव्हा आम्ही पोर पाठवू, तवर काय आम्ही पोरीला पाठवीत नाही.
काय नाही ते काम नाही करा, मला अंदाज झाला त्या पाहुण्याचा ऐक. या मग तुम्ही मग काय.
हा मग काय आता.
या या. त्या गणपतीनं आपल्या पुरीचा नाश केला बाई.
हा
मी आपण राहतो, मला काय म्हणा बाबराव, अरे तुला वानिकिनीची पोरगी आहे, तो पोरीचं कल्याण होईल म्हणत, पोरगा एकटाच आहे म्हणत आणि लय भारी म्हणा.
हा बरं मेल्यानी वाटोळं करून ठेवलं लेकराचं.
हा पका. ए बाई, तो नवरा गेला निघून, आता कुठं आणलं चहा? चला आपण आता घरात पिको, इकडे कुठे पिती बाहेर?
हा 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 चला बाय.
हा येळा घे, चल.